जमत होतं, वानाला होत होतं का नाही बाई?
काय झालं?
आपल्यातल्या एखादा ऊसाची टिपूर आणायची ऊस.
ऊसाच होय.
हा, एखादा हा म्हणजे वानाच होत होतं बाई, म्हणजे होतं.
बोर ऊस ऊस वाळू बी नाही बाई.
हा, वळू आहे.
अयो, आळी कसली मोठी आहे नाही,
ते हे का नाही?
आळी निघाली मोठी. आता सगळं कट करते का?
वाळू बी नाही.
Hey hello guys, welcome back to my YouTube channel. कसे हा सर्वजण मजेत ना? तर गाईज मी आज चालले पुण्याला फायनली. दोन दिवसासाठी आले होते, आता जाऊ पण वाटत नाही आणि आई पण म्हणते राहा राहाच्या दिवस, पण आता नाही जमणार राहून जावंच लागणार आहे फायनली. अँड इथे बघू शकता काय बनवले ताईने माझ्यासाठी स्पेशल मेनू, ते दाखवते तुम्हाला. तर गाईज इथे पाहू शकता, इथे मस्तपैकी बिर्याणी बनवलेली आहे. बिर्याणी झाली, थोडासा दम द्यायचा राहिलाय अजून ह्याच्यामध्ये. तर गाईज हा आमचा स्पेशल मेनू आहे. जर वेळेस तुम्हाला दिसतच असेल आमच्या ब्लॉगमध्ये, बिर्याणी हा स्पेशल मेनू आहे आणि सगळ्यांचा फेवरेट असा बिर्याणी आहे आमची. तर नेहमी आम्ही बनवतच असतो, नेहमी ताईच्या हातची बनवत बनवायला सांगत असते मी ताईला, मग ताई नेहमी बनवत असते. तर मॅडम ब बनवून बसल्या तिकडे, बसल्या तर निवांत.
भोपळा
नको. तर गाईज फायनली माझं सगळं आवरलं, जेवण वगैरे झालंय. आता मी थोड्याच वेळामध्ये निघणार आहे.
मोकळा घ्यायचं का?
पाय पडून लाव तुला आता.
हम्म. वाकडं कुंकू ते कसलं होते ते होतं.
वाकडं लावले
बघ मी लावलं कसलं भारी आलं बघ, आणि ते बघ ते वाकडं लावलं हे ना.
ते अँटेक पीसी. तर गाईज मी फायनली आता निघते घरून.
मोबाईल घे माझ्याकडे.
चला जाऊ का आता?
माणसं मिळायला नाही.
चल ग बरं,
त्यांनी येऊन थांबतो लगेच.
चला येऊन थांब.
एक गावाला जाणार आहे म्हणून वाया.
तर गाईज आम्ही आलोय आता स्टेशनवरती, लातूर स्टेशनवरती. माझ्या पाठीमागं बघा पार्टी लातूरची. अँड ट्रेन पण आलेली आहे, ते बघू शकता. ट्रेन पण गर्दीच नाही एवढं. तर गाईज आम्ही आलोय आतमध्ये ट्रेनमध्ये. आम्ही ट्रेनमध्ये.
गर्दी नाही आज.
गर्दी नाहीये.
गर्दी नाही आहे ना सर, लय गर्दी होती त्या दिवशी, बेकार गर्दी होती, लय हाल झाले त्या दिवशी.
हम्म. हम्म.
तर चला
आता पाचच मिनिटात ट्रेन, पाचच मिनिटात खाली म्हटलं.
हा आता पाच मिनिटातच ट्रेन निघणार आहे, कारण की साडे दहाला पाच किती पाच मिनिटच राहिलेत, चार मिनिट मिनिटं राहिलेत ओनली.
चार मिनिटं कमी.
<laughs> ठीक आहे चल
हम्म. बस.
बसते.
आणि
तर काही इकडे बघा, ताई मला सोडायला आली आली आहे. दाजी कुठे गेले?
चौदा चौदा ना?
एक चार सात. पप्पाची कॅन्सल आहे ना, एक चार.
चालते जावा मग. खाली ना आता ट्रेन. दाजी बसले तिकडे. थंडी वाजायला लागली ना, एवढी नाही वाटत आज. काय
काय म्हणलंस की
तर गाईज फायनली ट्रेन निघलेली आहे लातूरवरनं, तुम्ही बघू शकताय.
हा ड्रेस बनवतो काय?
हा बाय बाय लातूर.
आरची चिरट चारे ते मच्छर मच्छर चारे मच्छर.
तर गाईज मी फायनली पुणे स्टेशनला पोहोचलेले आहे.